अतिदुर्गम आणि मागास आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटातील नागरिकांच्या समस्या सोडविण्याकरिता मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल दररोज एका कडुलिंबाच्या झाडाखाली बसून नागरिकांच्या समस्या ऐकून घेतात. नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्यानंतर त्या समस्या नेमक्या कोणत्या विभागाशी संबंधित आहेत याबाबत माहिती घेऊन तात्काळ त्या संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून नागरिकांच्या समस्या सोडविल्या जातात. आमदार राजकुमार पटेल कसलेही मोठेपण न दाखवता अत्यंत साध्या मनाने मेळघाटातील प्रत्येक नागरिकांची समस्या समजून घेऊन तात्काळ निराकरण करून देत असल्यामुळे त्यांच्या जनतेने त्यांच्या सेवेला बघून त्यांना आपल्या आमदाराची उपाधी दिली आहे. मेळघाट क्षेत्र हा गेल्या अनेक वर्षांपासून अतिदुर्गम क्षेत्र म्हणून ओळखला जातो. सोबतच गेल्या 3 दशकांपासून मेळघाटात कुपोषण, माता व बालमृत्यू सारख्या गंभीर समस्या नागरिकांना त्रासदायी ठरत आहे. मात्र गेल्या पंचवार्षिकमध्ये मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल आमदार झाल्यापासून त्यांनी मेळघाटचा सर्वांगीण विकास अत्यंत जलद गतीने केल्याचे निदर्शनास आले आहे. ज्यामध्ये मेळघाटच्या Dharni आणि चिखलदरा तालुक्यातील रस्ते, गटारनाल्या, शौचालय, पाणी व स्वच्छता, रोजगार, शिक्षण, आरोग्य व कृषी या सर्व क्षेत्रांमध्ये काम करून नागरिकांना सहकार्य केले आहे. आमदार राजकुमार पटेल दररोज लिंबाच्या झाडाखाली सकाळी 9 वाजतापासून बसून नागरिकांच्या लहान मोठ्या समस्या ऐकून घेतात व तात्काळ समस्याचे निराकरण करतात. या कामात आमदार राजकुमार पटेल त्यांना त्यांचे पुत्र आणि Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, सहकारी मित्र प्रकाश घाडगे, स्वीय सहाय्य रुपेश भारती सहकार्य करतात. तर दर शुक्रवारी मेळघाटची आर्थिक राजधानी Dharni शहराचा आठवडी बाजार असल्यामुळे आमदार राजकुमार पटेल यांच्या जनता दरबाराला जणू काही यात्रेचे रूप आल्यासारखं भासत होते. तरी मात्र एकही नागरिक आमदार राजकुमार पटेल यांच्या दरबारातून निराश होऊन परत जात नाही, हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.